संपूर्ण देश एका अभूतपूर्व lockdown मधून जात असताना आपल्या सगळ्यांनाच आपापल्या दिवसाची गती आणि दिवसामधल्या कृती वेगवेगळ्या पद्धतीने बदलाव्या लागल्या. corona च्या निमित्ताने आले नवीन काहीतरी करण्याचे दिवस आणि नवीन काहीतरी कळण्याचे दिवस सुद्धा. म्हणूनच ही एक ऑडिओ लेखमाला, करण्याचे दिवस कळण्याचे दिवस, या आपल्या लेखमालिकेमधला हा पुढचा भाग, जीवनशैली सवयींची थैली. काही वर्षांपूर्वी बॉलिवूडमध्ये एक चित्रपट आला होता, गली बॉय नावाचा. धारावीच्या झोपडपट्टीत राहणारा पण सुबत्तेचं आयुष्य जगण्याची स्वप्न पाहणारा त्यातला नायक विषमतेच्या आणि शोषणाच्या भावना त्याच्या संगीताद्वारे व्यक्त करतो. तो एकदा त्याच्या मैत्रिणीच्या घरी जातो. तिच्याबरोबर त्याची संगीतातली पार्टनरशिप असते. तिच्या वॉशरूम टॉयलेटमध्ये जातो तो आणि पावलं मोजतो, लांबी रुंदी मोजतो त्या टॉयलेटची. त्याच्या घरापेक्षा मोठी असते ती. विषमतेच्या जिव्हारी लागणाऱ्या बाजूला जे असतात त्यांना अर्थातच स्वप्न पडत असतात समृद्धीच्या मापदंडांची. तेच बनतात त्यांचे role models, the rich and the famous. या आधुनिक सभ्यतेचं वर्णन गांधीजींनी त्यांच्या 1909 साली लिहिलेल्या हिंद स्वराज या पुस्तिकेमध्ये केलंय. गांधीजींचं लिखाण आजही कसं चपखल बसतं ते पाहूया. गांधीजी सांगतात, लोक बाह्य वस्तूंच्या शोधात आणि शरीर सुखात सार्थकता आणि पुरुषार्थ मानू लागलेत. ते वर्णन करतायत आधुनिक सभ्यतेचं. पुढे म्हणतात, पूर्वी माणसांना मारून ठोकून गुलाम करीत, आज माणसांना पैशाची आणि चैनीची लालूच दाखवून गुलाम बनवतात. या सभ्यतेच्या भाजून टाकणाऱ्या ज्वाळा सुखाच्या मानून लोक तिच्यात स्वाहा होतात, हे तिचं वैशिष्ट्य आहे. स्पर्धेवर आधारित जीवनशैली भावाभावांमध्ये एकमेकांविषयी धास्ती निर्माण करते. भोग भोगत राहिल्याने भोगाची इच्छा वाढत जाते. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी मर्यादा बांधून दिली. गांधीजींची सगळी विधानं नीटपणे लक्षात घेण्यासारखी आहेत, पुन्हा पुन्हा वाचण्यासारखी आहेत. खरं तर पुस्तकच या काळामध्ये पुन्हा वाचावं. पूर्वजांनी आखलेल्या मर्यादा नेमक्या कोणत्या? तर अर्थ आणि काम या दोन सुखद प्रेरणांना दिलेला धर्म आणि मोक्ष या प्रेरणांचा वळसा. धर्म म्हणजे नीती, म्हणजे इतरांमध्ये अनन्य भावामध्येच परमेश्वर पाहावा.
स्वहितासोबत परहिताला जोडत गेलो तर आपोआप धनलालसा कमी होईल, पण संपत्ती जरूर निर्माण होईल. धन आपण मोजतो चलनांमध्ये, पण संपत्तीचं मापन आहे उत्पादक सुबत्ता आणि तिचे विवेकी वाटप. ऐश्वर्य या शब्दाची अशाच विचारांची व्याख्या लोकमान्यांनीही केलेली आढळते. उपभोगाच्या मार्गांचा यथेच्छ आस्वाद, झिंग येईपर्यंतचा अनुभव हाच जर जगण्याचा हेतू झाला तर मग आपण त्यासाठी आपली नैतिकता, आपला सत्सद्विवेक सुद्धा विकायला काढू शकतो. पॅरासाईट चित्रपटामध्ये नेमका असाच प्रवास दाखवलेला आहे. म्हणजे मग जीवनशैलीला समृद्ध म्हणायचं तरी कधी, तर आहार विहार आचार ह्यामध्ये तो माणूस जितका सर्वसामान्य सरासरी माणसासारखा असेल, दिसेल, वागेल, बोलेल तितकं चांगलं. त्याची जीवनशैली मिसळणारी असावी, चमकणारी नको. अलौकिक न होवावे लोकांप्रती असं ज्ञानेश्वर सांगतात. समृद्धी असावी ती अनुभव विश्वामध्ये, ज्ञानामध्ये, कौशल्यांमध्ये, नातेसंबंधांमध्ये, वैचारिकतेमध्ये. असं झालं तर आपोआपच पैसा हे साधन बनतं, साध्य नव्हे. भोगविलासाचा तिटकारा नसावा, पण त्यातलं तात्कालिक पण कळलं की त्यापासून दूर राहण्याचा विवेकही यायला हवा. त्याचप्रमाणे सुविधांचा आणि प्रसंगी चैनीचा अनुभव घेतानाही चित्त लिप्त म्हणजे चिंब होऊन जाणार नाही, गुंतून पडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. अर्थात हा मार्ग चुकांशिवाय आणि ठेचांशिवायचा नाही. आंतरराष्ट्रीय कीर्तीचा एक छायाचित्रकार आहे विकी रॉय. दिल्ली स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर राहिलेला आणि घरातून पळून आलेला मुलगा आज फोर्ब्सच्या यादीमध्ये आहे. माझी आणि त्याची आधी ओळख, नंतर मैत्री झाली गेली काही वर्ष. त्याच्या प्राप्तीचा काही वाटा तो नियमितपणे सलाम बालक ट्रस्टला देतो, कारण त्या संस्थेने त्याला मदत केली. त्याची कला आणि हुन्नर वापरून तो सोशल फंडिंगचे नानाविध प्रयोग करतो. त्याची वैयक्तिक राहणी आणि वागणं तर अत्यंत साधं आहेच. त्याच्या कुटुंबाची आर्थिक जबाबदारी त्याने घेतली आहे. त्यांच्यासाठी एक सुरेखचं घरही बांधून दिलंय सुविधांसकटचं. पण ह्याच्या वैयक्तिक खर्चामध्ये ना तोरा ना झगमगाट. यश मिळाल्यावर आपण कसे वाहवत गेलो आणि मग स्वतःला कसं बदललं हे सुद्धा तो प्रांजळपणे सांगतो. चुके ठेच लागे पुन्हा ये सरळ, सत्याचा प्रांजळ मार्ग हा. सत्य देखण्यात असू शके भूल, आपची निर्मूळ होईल ती.
हे अभंग मला विकीशी बोलताना आठवतात. बाय the way, हे अभंग आहेत विनोबांचे. भावनिक आणि वैचारिक भान आणणाऱ्या सत्याचं मुख भौतिक आकर्षण कशी झाकून टाकतात हे सांगताना ते लिहितात, सत्याचे ते मुख हिरणमय पात्रे, झाकिले विचित्रे मायामोहे. जाणत्यांना जाणवेल की हा संदर्भ थेट ईशावास्य उपनिषदांमधला आहे. म्हणजे विवेक कशात आहे तर सुखद अनुभवांच्या आहारी न जाता त्याचा आस्वाद घेण्यात. संयम नेहमीच आणि कधी कधी निग्रह. म्हणजे गुलाबजाम आणि आईस्क्रीम असेल एकत्र तर दोन्ही संयमाने खाता येतील, अथवा एक संयमाने आणि एक त्यावेळी तरी निग्रहपूर्वक नाकारून, किंवा कधी कधी दोघांनाही निग्रहपूर्वक नाकारून. 1939 साली म्हणजे हिंद स्वराज्याच्या प्रकाशनानंतर 20 वर्षांनी गांधीजी लिहितात, माझा हा प्रयत्न आहे ऐच्छिक साधेपणा, ऐच्छिक गरिबी आणि ऐच्छिक संथगती याच्यातील सौंदर्य पाहण्याचा. सद्यस्थितीत आपण त्यातला ऐच्छिक शब्द वगळू आणि परिस्थितीवश असा शब्द वापरू, पण विचार करायला काय हरकत आहे. गांधीजी म्हणतात, अपनी आवश्यकताएं बढ़ाने की पागल दौड़ में जो आज लगे हैं, वे निरर्थक ही यही मान रहे हैं कि वे अपने सत्व में वृद्धि कर रहे हैं. इन लोगों के लिए हम ये क्या कर बैठे, ऐसा पूछने का समय एक दिन आए बिना नहीं रहेगा. किती दृष्टी वाक्य आहेत गांधीजींची. शेवटी जीवनशैली म्हणजे तुमच्या आणि माझ्या भल्या बुऱ्या सवयींची थैली. चांगली सवय कशाला म्हणायचं? सवय याचा अर्थच असा की सरावाने स्वाभाविक झालेलं वर्तन किंवा कृती. ही कृती आरोग्याला पोषक हवी, त्यामध्ये विकासाची किमान शक्यता हवी. या सवयीचा नातेसंबंधांवर वाईट परिणाम नको आणि ही सवय उत्पादकता आणि जीवनानंद वाढवणारी हवी. लक्षात राहण्यासाठीचे शब्द आहेत आरोग्य, विकास, नातीगोती, उत्पादकता, जीवनानंद. अशा कृतीसोबत जेव्हा अनुरूप विचार आणि भावना असतात तेव्हा ती आपोआप सुंदर बनते. सचिन तेंडुलकरचा कव्हर ड्राईव्ह, लताबाई आशाबाईंची तान अनेक वेळा ऐकावीशी वाटते. त्यांच्यासाठी ह्या कृती सवयीच्या असणार. सर्वसाधारणपणे पोषक सवयींची गुलामगिरी होत नाही. माणसं त्याच्यावर स्वार होऊ शकतात. पण तात्पुरत्या सुखाबरोबर एखादी सवय जोडली गेली की माणूस तिचा गुलाम बनू शकतो. हे तात्पुरतं सुख प्रभावी आणि काहीशी धुंदी आणणारं असेल तर विचारायलाच नको.
जेव्हा क्षणिक सुखासाठी माणसं लांब पल्ल्याच्या सुखाला डावलायला लागतात तिथे जीवनशैली बिघडते. मी ऊर्जेचा अमर्याद वापर करत राहणार, कारण कार्बन फुटप्रिंट नावाची गोष्ट अस्तित्वातच नाही, अशी भूमिका आज जगातली नेते मंडळी सुद्धा दुर्दैवाने घेताना दिसतात. नजीकच्या सुखाची झिंग हे अनारोग्यकारक जीवनशैलीचं अत्यंत महत्त्वाचं लक्षण. आजच्या आपल्या विजेच्या वापराबरोबर पर्यावरण हिताची सांगड घालणं म्हणजे समंजस जीवनशैली. यामध्ये घराघरातल्या खोल्यांमधले दिवे पंखे योग्य वेळी विझवणं जसं येईल तसं सामाजिक समारंभातली अनावश्यक रोषणाई टाळणंही असेल. वैज्ञानिक मर्यादांचं पालन म्हणजे व्यक्तिगत स्वातंत्र्यावरची कुऱ्हाड नाही. आज आपण हे सत्य प्रत्येक दिवशी अनुभवत आहोत. मर्यादा पालन म्हणजे स्वप्रेरणेतून जन्मलेल्या प्रयत्नवादाची पराकाष्ठा. हे जर आपण जाणून घेतलं नाही तर ज्या क्षणी बंधनं संपतील त्या क्षणी आपण सारं तारतम्य झुगारून पुन्हा एकदा विलासवश होऊन जाऊ. माणसाची व्यक्ती म्हणून आणि समूह म्हणूनची नजीकची उद्दिष्ट आणि लांब पल्ल्याची उद्दिष्ट ह्यांच्यामध्ये समन्वय कसा निर्माण होईल? तो जसा निर्माण होईल तशी व्यक्तीच्या सवयींना अंतर्गत अशी लय मिळेल. विनोबा चरखा चालवायचे तेव्हा ध्यानमग्न भासायचे. झाकीर हुसेन तबल्यावर ध्यानमग्न असतात आणि मनपूर्वक चप्पल दुरुस्त करणारा कारागीर सुद्धा समाधिस्थ असू शकतो. असं झालं तर दिनक्रम आणि पर्यायाने जीवनशैली संतुलित होईल. ही प्रक्रिया सुरू झाली आहे हे मला कसं बरं समजेल? ही काही पथ्य, हे काही मुद्दे बघा. सुविधांचा लाभ घेत असताना त्यांच्यावरचं परावलंबित्व टाळणं. मला जर corona काळात घरकामातल्या शारीरिक कष्टांची काही कामं करावी लागली असतील तर ती पुढेही रोज किंवा नियमित करत राहणं. दुसरं, वस्तू आणि यंत्र यांच्यावरचा मालकी हक्क कमी करणं. उपयुक्तता ह्या गुणाला प्राधान्य दिलं तर आपण फसव्या ब्रँडिंग पाठी जाणार नाही. गॅजेट्सचा साठा करण्याची हौस कमी होईल. मनगटी घड्याळं दोन पुरेत, त्यातलं एक थोडं नवीन, एक काहीसं जुनं. तिसरा मुद्दा, सुखद अनुभवांमध्ये न अडकणं. काही निमित्ताने आपण हॉटेलमध्ये गेलो आणि मजा केली, पण आता दर 2 दिवसांनी नवीन नवीन हॉटेलांमध्ये जाणं हीच सवय होऊन गेली तर पडताळून पाहावं. पुढचा मुद्दा, गरजेपेक्षा जास्त गोष्टींचा साठा न करणं. या प्रश्नाची जाणीव आपल्याला घर बदलायची वेळ येते तेव्हा होते. बिना वापराच्या अनेक वस्तू अनेक वेळा महागड्या वर्षानुवर्ष निपचित पडून असतात त्या घरामध्ये. पुढचा मुद्दा, भौतिक सुखसोयी मिळवणारच या प्रेरणेसोबत व्यक्तिविकास आणि समाधान या प्रक्रियांना जोडून पाहणं. भौतिक सुख मिळवण्याच्या स्पर्धेत माणसं चिडचिडी बनतात, पराभूत मनस्थितीमध्ये जातात. मालकीचं घर झालं की गावाकडचं घर स्वप्नात येतं, ते झाल्यावर मुलामुलींसाठी प्लॉट्स विकत घेणं येतं. हे थांबायचं कधी हे कुणालाच ठाऊक नसतं.
म्हणून पुढचा मुद्दा, मिळवणं ह्या प्रेरणेसोबत निरपेक्ष देणं ह्या प्रक्रियेला सुरुवात करणं. देणं म्हणजे निव्वळ पैसे आणि वस्तू नव्हे. शेअरिंग म्हणजे इतरांबरोबर अनेक सुविधांचा सकारात्मक वापर करणे. माझ्या ओळखीचे एक फार्म हाऊसचे मालक आहेत. ते अनेक सामाजिक शिबिरांसाठी त्यांचा परिसर वर्षातून जवळजवळ 150 दिवस विनामूल्य देतात. म्हणजे मिळवण्याला देण्याची जोड. पुढचा मुद्दा, अशाश्वततेचा स्वीकार करणं. आपण मिळवलेल्या सर्व सोयी आपण इथंच ठेवून जाणार आहोत. आपण आपल्या देहाचेही मालक नाही, पण विवेकी चालक बनू शकतो. बचत करणं ही उत्तम सवय आहे, पण साठा करणं नव्हे. तसंच साधन संपत्ती बेफिकिरीनं उधळणं हेही मूर्खपणाचं. आणि साधन संपत्तीची सुरुवात स्वतःच्या शरीरमनापासून करावी. म्हणूनच माझा दिनक्रम सुनियोजित आणि लयबद्ध असला तरी तो कधीही परिपूर्ण असणार नाही ह्याचं भान ठेवणं. मला माझी आरोग्यपूर्ण जीवनशैली सुद्धा पदकाप्रमाणे मिरवायची नाहीये. दुसऱ्या कुणाशीही माझी स्पर्धा नाहीये. मी कुटुंब, समाज आणि पर्यावरण ह्या चार घटकांचं हित सदैव स्मरणात ठेवेन. अशा प्रकारे माझ्या चांगल्या सवयींसोबत मी इतरांसोबतही सहिष्णुतेने आणि सामंजस्याने राहायचा प्रयत्न करेन. थोडक्यात माझी जीवनशैली चैनीला अग्रक्रम देणारी नसावी, सुविधांवर परावलंबी नसावी आणि गरजांभोवती दिखाऊ आवरणं घालणारी नसावी. आपल्या मांडणीनंतर गांधीजी हिंद स्वराज्यबद्दल लिहितात की हा माझा तथाकथित अज्ञानमय अंधकार युगामध्ये परत जाण्याचा प्रयत्न नाही. माझा आदर्श मी त्यात रेखाटलाय. मी स्वतःच तो आदर्श गाठू शकणार नाही आणि म्हणून माझ्या देशानं तो गाठावा अशी माझी अपेक्षाही नाही. गांधीजी आपल्याला ध्रुवतारा दाखवतात आणि आपण सगळे जमिनीवरूनच प्रवास करणार हे आपल्याला सांगतात. त्यांनी लिहिलंय, सततचं नाविन्य, आकाशातून उडणं, गरजा वाढवणं इत्यादी ज्या गोष्टी आधुनिक युगाला हव्या आहेत त्याचं मला तिळमात्र आकर्षण नाही, कारण त्या गोष्टींमुळे आपला अंतरात्मा मृतवत होतो. माणूस जितका उंच उडायचा प्रयत्न करतो तितका तो ईश्वरापासून दूर जातो. आज या निमित्तानं गांधीजींच्या विचारांकडे आपण पाहूया. corona च्या निमित्ताने पर्यायी जीवनशैलीचा विचार आपण सारे करू शकलो तर त्या आदर्श ध्रुवताऱ्याकडे निदान वाटचाल तरी चालू होईल ही अपेक्षा.